Ranbhumi Academy, Devkund waterfall येथे आम्ही ट्रेकिंग करण्यासाठी सज्ज आहोत. चला.
हात वर करा आणि पैलवान साऊंड.
चलो बंबई. पण आज भूषण कांबळे, तुमचं मत काय आहे? म्हणजे आज तुम्ही ट्रिपला आल्याबद्दल तुम्हाला कसं वाटतं?
माझं मत आहे, मला वाटतं आता एक दोन तीन ससं गावात आपल्याला.
पोरांची मनगत आहे का?
ससाची जाऊ दे तिकडे, पण ट्रिपला आल्याबद्दल तुमचं मत काय आहे?
खाण्यासाठी आलो.
हवा, पाणी, इकडलं प्रदूषण.
मामा, तुमचा मोबाईल आलाय.
मी असं प्रदूषणातलं सगळं असं लांब आलो मी असं.
पण आपल्या पंढरपुरातील ह्या वातावरणात काय फरक जाणवतोय का तुम्हाला?
हो ना.
आपलं पंढरपूर म्हणजे स्वर्ग आहे, पावन नगरी आहे.
बरं. तुमचं वातावरण बाद झालं आता. राईट सर, तुमचं काय म्हणणं आहे? म्हणजे ट्रिपला आल्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
मला असा आनंद व्हायला लागलाय आता, पण मी झोपू वाटायला लागलाय मला.
हे असं म्हणजे तुमचं हे चुकीच म्हणून झालं. म्हणजे तुम्हाला इथं पाणी, वारा, म्हणजे अशी झाडं बिडं झुडपं कशी वाटते तुम्हाला?
अहो, एकदम बाहेर काय आलं तर काय करता तुम्ही?
बाहेर यायला आम्ही तुम्हाला बाहेर कशाला येऊ देतोय? आम्ही आठ
अहो, आलं तर काय करता तुम्ही एकदम बाहेर?
कशाला येतोय बाहेर? तुमचं बरोबर आहे.
हा? आपल्याला
दुसऱ्याचं मत, दुसऱ्याचं मत.
तुमचं मत घ्या सर.
काय झाडी, काय डोंगर राव इथं, एक नंबर.
तुमचं शब्द माझ्या मनाला असं घाया झालं, त्यामुळे तुम्ही सांगा.
पुढं.
आमचं रक्त पाजायला लागलं.
ऐका, ऐका, मला जाणवतं तुम्हाला भुकेची अशी ताण भूक एक झाली, तुमची भूक लागली, मी समजू शकतो तुम्हाला. पण तुमचं असं वातावरण, तुमची काय इच्छा होती?
आमची इच्छा इथनं जायचंच नाही आता माघारी. इथंच राहायचं ह्यांच्यावर धामधूम.
काय झालं माहिती आहे मागच्या जन्मी
इथंच असं लग्न करू वाटतंय, इथंच परपंच आपला.
ऐका, मागच्या जन्मी आपले दोन डोंगर येतो, तुम्हाला आठवत आहे ती काय? ती बरोबर आहे. पण होतं हे आठवत आहे का तुम्हाला आपलं डोंगर ही
हा, होतंय, आपण बॅट बॉल खेळायला जायचो.
तुम्ही त्या बाहुबली वर असं डोंगरावरून चढत जात होता, ते काय सीन तुम्हाला आठवत आहेत का म्हणजे?
नाही, ती माझ्या कॅमेऱ्यात आहे.
अयो.
हा, नाही नाही, ठीक आहे. येडगे सर, तुम्ही पुढे.
येडगे सराचं मत जाणून घ्या.
तुमचं मत सांगा, म्हणजे ट्रिप आल्याबद्दल तुमचं मत काय आहे? लय भारी वाटतंय.
गारगार वाटते म्हण.
बरं, शुभम सर, तुमचं मत इकडे.
लय भारी आहे. माणसाचं आयुष्य तरी एकदा
बरं, जाऊ दे. तुझ्या भाषेत मत सांग.
हा, तुझ्या भाषेत म्हणजे आपल्याला ते काय आहे?
इंग्लिश भाषेत, तुझ्या इंग्लिश भाषेत.
बसंती का मत काय आहे?
कपडे.
टायगर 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 लगा.
टायगर.
थांबा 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 थांबा. ए, नाही नाही, हे काय आमच्या अकॅडमीचे सर सर विकास मास्तर यांच्याबद्दल दोन शब्द बोलावा अशी माझी इच्छा आहे. तुम्ही
या थोर माणसाबद्दल काय बोलायचं? या थोर माणसानं मला चाला येत नव्हतं, दोन पाऊल चाललं की मी लंगडत पडायचो.
इकडे जायचं सर.
त्या माणसानं मला 1600 शिकवलं. मी काय बोलणार एवढ्या थोर माणसाबद्दल?
ए
ठीक आहे, जरा दोन शब्द घायल होऊ द्या तुमच्या म्हणण्यानं.
माझे मी जेवढं बोललो तेवढं
वर जायला रे.
हे तसं असतंय.
आपल्या सव्वा 10 लाखाची फॅमिली आहे.
ए, कुठून कुठून जायचं विचारा ना, कुठून जायचंय?
पोलीसची पोहोचीची भेटते होय?
सर इथं कसं आहे, आपली पोरं सगळी ट्रिपसाठी आली, त्यांनी सगळी भरती करणार आहेत.
पोलीस भरती करणार पोरं
आम्ही देतो पैसे, द्यायला नाही म्हणत नाही आम्ही, पण थोडंफार थोडंसं 100 रुपयाने घ्या आम्हाला.
कसं आहे माहिती आहे का?
मी नाही म्हणत नाही जास्त, कारण काय सगळी गरीब घरातली पोरं आहे ती आणि मी माझ्या अकॅडमीतली पोरं आहेत सगळी.
मिनिट ऐकता का? हे हा, हे गाववाले असतात ना, आता कसं गाववाल्यांना पण आम्ही सोडत नाही, त्यांची पण माणसं असतात.
हां हां,
आता आम्ही तुम्हाला सोडलं तर कसं आहे, उगाच आमच्या आमच्यामध्ये ते हे होतं, उगाच ते चार पैशासाठी कारण की आम्हाला इथं थांबायला लागतं.
नाही बरोबर आहे की. नाही बरोबर आहे.
तुम्ही काय येता एक दिवस जाता.
नाही बरोबर आहे की.
आणि कसं आता ह्यांचे गाववाल्यांचे ग्रुप असतात, त्यांचे 50-50 जण असतात सॅटर्डे संडेला.
हम्म, हम्म.
म्हणजे तुम्हाला जर हे केलं तर त्यांना गाववाल्यांना आम्ही ॲडजस्ट करत नाही करायचं म्हटलं तर.
नाही बरोबर आहे. हम्म, हम्म.
पण आणि ते कसं पावती भेटते त्याची लिगली.
नाही पावती आम्ही देतोच की हो, फक्त 100 रुपयाने घ्यावं अशी आमची इच्छा आहे, बाकी काही नाही.
नाही, ती पावती 140चीच असते.
एका पोराची का?
हां, मला कमी करला, पण कसं होतं रे, तुम्ही येता ना ते गाव आमचं उगाच वाकडं होतं, असं होतं.
नाही नाही बरोबर आहे की.
आता मी तुझ्यासमोर तू जाणार, तुला 10 जण गावले भेटतील.
हम्म.
मग चुकून का आता इथं पण भरपूर तुला भेटतील, ते जरा वेगळं होतं.
हम्म, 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 हम्म.
नाही कमी करलं काय.
आम्ही करू देत नाही सर.
कळू देत नाही, नाही कोणाला काय बोलत.
140 दिले म्हणतो.
अरे तसं नाही रे, आता यांचे ग्रुप असतात, भरपूर जणांचे ग्रुप असतात.
तुम्ही पावती 140 द्या, आम्ही 100 देतो.
आता तुझ्या अगोदर पण गेले माणसं.
<laughs> असं करा, म्हणजे तेवढं करावं लागतंय.
काय कारण लय जण आहे आमचं.
आम्ही भरती करणार पोरं आहे काय, आर्मीची पोलीस
इंस्टावर बघा वाटलं तुम्ही गरीब
सगळी
भरती
इंस्टावरती बघा तुम्ही रणभूमी करिअर अकॅडमी बघा, तुम्हाला कळेल मग.
आर्मी आर्मी पोलीस भरती करणारी सगळी पोरं आहेत.
हा, ते काय असं म्हणजे
अशी उठली उंडगी फिरगी फिरणार पोर नाही ते अशी.
असं काय आम्ही काय असं काय हे इथं फिरायला फक्त आम्ही हे स्थान बघायला आलोय, बाकी काय विषय नाही आमचा.
तुम्ही बघा वाटलं तर इंस्टावरती.
तर तुम्हाला आमच्याकडून काही त्रास होणार नाही ह्याची मी जिम्मेदारी घेतो स्वतः. कारण का इथलं कुठलंही काय तुमच्या प्रेरणास्थळाला काही कुठली धक्का लागणार नाही किंवा तुम्ही या <laughs> धक्का लागणार नाही किंवा काही आम्ही इथं तोडफोड करणार नाही, ही जिम्मेदारी मी स्वतः घेतो. त्यामुळे 100 रुपयांनी घ्या सर, असं द्या. लई सगळी गरीब घराची पोरं आहे ती, असं काय नाही बाबा.
आणि तुमचं हे पण सांगत नाही, 40 भरले म्हणतो आम्ही.
हां, आम्ही भरलं म्हणून सांगतो.
नाही, तसं नाही, तसं नाही करतायत.
हां, आम्ही टोटल 20 जण आहे, म्हणजे टोटल पोरं 19 आणि मी 20 आहे.
किती जण आहे तुम्ही? म्हणजे 19 जण आहे टोटल.
हां, 19 जण टोटल.
एक काम करा, 14 जणांची म्हणजे 140नी 4 जण कमी करतो मी आणि 115 जणांची हे करतो
चालेल
100 मी येतोय.
पावती बनवतो.
चालेल
म्हणजे कसं 100नी नाही, मी पावती कमी करतो मी.
चालेल चालेल चालेल.
आता कसं बरोबर ना, मग
हो,
हा, तसं बरोबर आहे.
तुम्हाला पण नको हे करायला.
धन्यवाद सर.
काय नाही झालं मोबाईलला. Thank you तुम्ही सहकार्य केल्याबद्दल.
नाव सांग मला तुझं.
हा, तर विकास तानाजी गोडके, Ranbhumi Academy करा फक्त.
विकास किती आहे?
पंढरपूर.
पंढरपूर. पंढरपूरला मागचा लोक होता अकॅडमीचा, मागचा लोक होता मास्टरच्या.
विकास तानाजी गोडके.
पंढरपूर वगैरे.
30 करा. पंढरपूर. विठ्ठल रुक्मिणी टेम्पल. 8975579192.
बघ बरं 15.
गुवाहाटी.
15 गुण.
गोवा आणि गुवाहाटी तेवढंच डोक्यात आहे तुमच्या.
ओके.
ठीक आहे दोस्त, काय ठीक आहे, स्कॅनर दे ना तुझा.
काय दिली?
कॅश आहे का? फक्त तिथं गेलात ना, पाण्यात जाऊ नका, खोल आहे तिथं, कारण की रिस्की आहे तिथं.
अजिबात जात नाही. तुम्हाला मी काय म्हणलं, तिथं काही धक्का लागणार नाही कशाला, कारण आम्हाला बी आमच्या जीवाची भीती आहे. मला पण माझ्यावर सगळी रिस्क आहे यांची.
पण सांगायला कारण की एवढं लांबून आलो तुम्ही.
नाही नाही, एवढ्या लांबून आलोय, आम्हाला पण म्हणजे त्या पालकांची भीती आहे नाही मला, बाबा कुणाला काय झालं तर.
थोडी इथली इथं
कारण की तो विषय कसा माहिती आहे, तिथं खोल आहे.
नाही, बरोबर आहे. आणि कुंडात आम्ही जातच नाही, बाहेर पाणी थोडं कुठं हातपाय नाही बघायचं.
प्रज्वल आणलं
कुंडात पाणी आहे ना आता?
पाणी भरपूर आहे.
वरनं झारा होता.
राव. तुम्ही तुम्हाला म्हणलं होतं ना दुखात जावा मी.
हा, तेच. नाही, ती वरनं ठीक आहे, ठीक आहे.
तिथं रोपवे लावून दिसतोय ना तुम्ही.
राव नाही राव,
गावाला हे ह्याची काही गरज नाही ना
मला अकलून जाणार काल सांगितलं हो, पण घरी त्यांनी बांधून ठेवलं मार.
गाईडचं कसं आहे, चालता येईल बघून घेतलं तुम्हाला तुम्ही कुठं काय, कारण की जंगल आहे
काय किती जण आहेत? 8 जण. 8 जण.
उद्या तरी येताना फिक्स, उद्या तरी येताना फिक्स आणणार राव.
ना.
गाडी किती असतात?
उद्या तर फिक्स आणणार.
हो, माग माग माग.
गाईड काय तिथे बोलू का?
फिरायला आलो इकडे devkund.
तुम्ही नाही
काय माहिती तुमचं तुम्हाला
कसं आता ते असं सांगतात किती असतील तुमचं, कारण की त्यांना अर्धा वेळ
ठीक.
हा.
तो आम्ही टेन्शन घेतो.
ऐक हा ठेव.
ठीक आहे, आम्ही गाईड काही गरज नाही आम्हाला, कारण कसं आहे, काय चुकलं तर आम्ही डायरेक्ट करून देतो वाटेत.
तसं तो आता एक जण गेले दोघं जण गाईड घेऊन, पण अर्धा अर्धा
या वाटलं तर ह्या पोराची मार
जाऊ दे, काय प्रॉब्लेम नाही. आम्ही इथनं जायचं ना?
तुम्ही जाता का?
आपण आम्हाला तिकडे.
हा, मी जातो ह्याच्याबरोबर.
इथनं जाऊ खाली, हा इथनं खाली जावा आणि मग भेटेल बघ पुढे असाच आहे रस्ताच आहे, बोर्ड लावले तुला, वाटलंच कोण दिसेल त्यांना विचार रस्ता.
इथनं खाली जायचं ना? Thank you. हां हां, ठीक आहे.
लोखंडी ब्रिज आहे, मग तिथून वर गेलं की रोपवे, तिथनं राईट.
ओके, सहकार्य केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असंच सहकार्य राहू द्या.
पाण्यात नका जाऊ फक्त.
नाही नाही, पाण्यात नाही जात. चला रे.
चला.
Hi guys.
On मार देणे.
हा, नाही, त्यांचे
आम्ही खूप दगडातून.
हे आता कोणाची मतं राहिलेत बघा आपली.
शब्द आपण राहिले होते तुमचे.
भूषण सर.
शब्द.
पूर्ण टीमला लीड करतो.
हा, ए क्षण तू काय कर माहिती आहे का, पुढे थांब, मी मागणं थांबतो, म्हणजे व्हिडिओ व्यवस्थित येतील. चला चला.
साऊंड पाहिजे होता सर छोटा.
नाही नाही, ह्याला बाहेर येत नाही आवाज पण.
काय मला काय
ए चला ना, ए रे मत काय राहिलं? रोहित कुठं आहे? Rohit, mike man, mike man.
तुमचे शब्द मागाशी आपण राहिले होते, तुम्ही दोन शब्द ऐकावे असे.
तर मी बोलत होतो थोर माणसाबद्दल.
हा, थोर माणूस आमच्या अकॅडमीचे सर्व सर्व विकास गोडके सर. हा.
त्यांच्याबद्दल गोडके सर हे नाव घ्यायचं म्हणजे काहीच नाही, पण सध्या ते माझे गुरु आहेत आणि मरोस्तर ते राहणार, त्यामुळे मी बोलतो त्यांना.
हा हा
त्या माणसासारखं मला आजपर्यंत उभ्या आयुष्यात माणूस भेटला नाही.
हा
मला या माणसानं आजपर्यंत एवढं शिकवलं, एवढं समजूत काढली, एवढं सांगितलं. मी सुरुवातीला काय मला काही जमत नव्हतं. आज मी एका दमात 5-5 हजारशे, 5-500 5-500 स्किप आणि 5-500 सपाट्या मारल्याशिवाय मी थांबत नाही एका दमात.
हजार ठीक
तर मी फक्त जे हित आहे ते फक्त आणि फक्त आदरणीय बुलंद आवाज विकास गोडके यांच्यामुळे.
हा सर सर
हे आमचे गुरुजी, सर्वस्व, जगद्गुरु असं म्हणलं तरी
हा
धर धर.
चालेल.
त्या ट्रिपला आल्याबद्दल ट्रिपच्या दोन मध्ये होऊन जाऊ द्या.
ट्रिपला आल्याबद्दल त्यांचंही धन्यवाद.
हा
त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करायला लागलेत आणि खूप छान वाटतंय.
आता इथून
रस्ता पट नाही पण
रस्ता पटून म्हणजे डोंगर जायचा रस्ता असाच असतो, पण मला असं कळलं की तुमचं वेट जास्त होतं, सरांनी खूप कष्ट घेऊन तुमचं वेट कमी केलं.
हा खूप खूप 105, 105, not a joke,
105 kilo तुमचं वेट होतं आणि आता वेट किती आहे तुमचं?
not.
म्हणजे चालूला
माझं आजच्याला वेट सध्याला 75 आहे,
75, म्हणजे तुम्ही कम्प्लीट एक दीड ते 2 महिने झाले अकॅडमीत आला.
फक्त 1.5 महिन्यात.
हा, म्हणजे तुमचं कमी कमी एक 35 किलो 1.5 महिन्यात, म्हणजे 15 किलो एका महिन्यात वजन कमी केलं सरांनी.
हो, येस.
मग दोन शब्द सरांसोबत तुम्ही जास्त ते मला वाढदिवसाची बोलले, ते मला शब्द असे मनाला हे झाले ते तर तुम्ही शब्द दोन बोला की.
कोणते?
ते वाढदिवसाची तुम्ही मला सांगितले होते, म्हणजे असं हा गाणं तुमचं ते सरांसाठी तयार केलेलं. हा, तो आता मला ते शब्द.
ए
भूषण आमचे आणि आमचे
हा
नेक्स्ट नेक्स्ट.
सिनियर सिटीजन भूषण सर, त्यांनी बी आम्हाला खूप मार्गदर्शन केलं.
हा हा, भूषण सरांसाठी दोन शब्द होत्या. हा हा,
थोडं थोडं आठवतंय जरा.
म्हणजे तुम्ही ते बाहुबली सिंग करता असं काय आठवतंय का तुम्हाला?
नाही नाही, तसं काय आठवत नाही एवढं डिटेल मध्ये.
नाही, म्हणजे मला असं कळलं की तुमची जमीन होती तर ती डोंगरात गेली म्हणून, पण तुम्ही बाहुबली सिंग, हा हा, बाहुबली सिंग केलता का तुम्ही तसं काय?
हा, डोंगरात गेले म्हणजे ते हे सोडला ना. हा.
बाहुबली सिंग केलता का?
हा, बाहुबली सीन केला ना.
बरं, तुमचं मनोगत आम्ही व्यक्त करतो. आता महादेव सरना विचारतो काय नवीन.
ठीक आहे ठीक आहे, बस आमचं मनोगत बस झालं.
महादेव घाटगे, ए जाधव, महादेव जाधव.
महादेव जाधव, महादेव जाधव सर, तुमचं काय म्हणून व्यक्त करा
खर्डीचा बुलंद आवाज.
बुलंद आवाज.
आणि हा
डीजेच नाव काय यांचं? डीजेच नाव काय?
डीजेचं नाव काय तुमच्या?
डीजे
बोला.
झालो, भरती झालो, लगीन झालं, सरला घेऊन येणार, बायकोला, सरची फॅमिली, माझी फॅमिली, असे बरेच लोक घेऊन येणार, अजून मित्र कंपनी, आणि असं नेणार ना.
हा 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 हा. तुम्ही माझ्या खांद्यावर हात टाकू ना, मी प्रेस आलाय.
सॉरी सॉरी सॉरी, माफ करा.
चला चला तुम्ही
पण हा विषय पडला की आता पोरगी कोण देणार आहे मला?
पोरगी ऐका, तुम्हाला सांगतो, पोरगीच काय तुम्ही भरती झाले तुम्हाला मुली खूप भेटतील, पण
तुम्ही एकदा
नाही
तुम्ही आधी ऐका, तुम्ही स्ट्रगल करा, ग्राउंड करा, स्टडी करा.
हे तर सर माझे करूनच घेतात, गुरुवरनी सगळं करून घेतात माझे.
हा,
आता यांनी एवढं सहकार्य केले म्हणजे मला यश मिळणारच आहे ना कुठे ना कुठे.
पण तो यश मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या ट्रिपला फी खूपच कमी आहे आणि त्या जेवण फेवण सगळे एकदम, म्हणजे तुम्हाला कसं वाटतंय?
मला खूप भारी वाटतंय, असं वाटतंय की मी कुठे तर बाहेर चालू आहे,
हा हा, बाहेर म्हणजे आपण असं वेगळ्या दुनियात आलेलं वाटतंय.
म्हणजे वेगळ्या दुनियात, म्हणजे ही आपली दुनिया सोडून दुसऱ्या दुनियात आलो वाटायलंय.
हा हा.
तर असं वाटायलंय की तुमचा मुका घ्यावा मला.
<laughs> बाबा हे असलं काहीतरी बोल.
सर.
महेश कदम सर यांचं
महेश कदम सर, तुमचं काय म्हणजे काय म्हणणं आहे तुमचं ट्रिपला आल्याबद्दल?
बोला बोला रोहित.
तुमचं मनोगत व्यक्त करा तुम्ही.
ट्रिप म्हणजे आता तुम्ही जाधव साहेबांना बोललात की आपल्या ट्रिपची माफक फी आहे.
हा हा,
खरंच एकदम कमी पैशात ट्रिप झालेली आहे आणि फक्त 2100 रुपये.
किती फी आहे? किती फी?
त्यात आणखी जेवण, राहणं,
त्यात काय काय सुविधा आहे?
सुविधा.
खाणं पिणं सगळं सुविधा.
हा हा ते सर
तुम्हाला काही अडचण आली तर आमचे गुरुवर विकास सर आहेत.
किती स्पॉट आहे त्यात तेवढ्यात?
हो बरोबर.
किती स्पॉट? पाच स्पॉट आहे ते.
5 स्पॉट आहेत.
काय काय सांगा जरा थोडं.
Devkund, Janjira, Raigad, भरतपूर,
Devkund, Raigad आणि
अलिबाग बीच
अलिबाग बीच.
अलिबाग बीच,
हा अलिबाग बीच,
आणि कुर्डुगड.
कुर्डुगड.
अजून?
हे एवढे पॉईंट आपले आहेत तरी.
आणि आपण आता आलोय.
आणि मेन मुद्दा, माणूस कसा आता पैसा आहे, सगळं आहे, पण त्याच्याकडं आत्मिक सुख पाहिजे.
हा,
हो
ते पाहिजे असेल तर भटकंती महत्वाची.
बरोबर.
बघायला गेलं तर
म्हणजे
बुद्धानी बुद्ध विहार वगैरे खूप केलेलं, म्हणजे भ्रमंती केलेली आहे.
हा हा
त्यातून त्यांना काय म्हणतात, माइंड पॉवर जी वाढते की म्हणजे मी लाईफ मध्ये फर्स्ट टाइम आलोय असं ट्रिपला कुठेतरी.
हा हा ट्रिपला ते पण आमचे विकास सर असल्यामुळे यायची अशी
मी सरांमुळे आम्हाला यायचा चान्स भेटलेला आणि मी फुल एन्जॉय करणार आहे.
आपले आपले मनोगत व्यक्त.
फुल, हा मी फुल फी वसूल करणार आहे.
हा,
<laughs> Okay,
Thank you sir.
चला आता Shubham सरांशी करू.
next Shubham Chougule sir.
नका. शुभम चौगुले सर, मला माहिती आहे तुमची स्ट्रगल खूप डेंजर आहे आणि मला कळेल तुम्ही आर्मीचे एक्झाम क्वालिफाय आता मध्ये. तुम्हाला कसं वाटतं विकास सरांबद्दल? दोन शब्द बोला. दोन शब्द बोला.
अभ्यास करून.
चला.
वरती जाऊ द्या.
माझं झालं.
तरी आउट ऑफ.
ह्यांचं मत घेऊ डबल आणखी.
जमीन.
या सँडी, तुमचं मत घेऊया.
समा खपाले सर.
संदीप खपाले सर, म्हणजे तुम्हाला आज बघा, तुम्ही मला माहिती आहे ट्रिप लाईनसाठी तुम्ही सुद्धा खूप कष्ट घेतले,
खपाले ड्रायव्हर उर्फ ड्रायव्हर.
लय कष्ट घेतले.
पण आज तुम्हाला कसं वाटतं ट्रिपला आले म्हणजे?
आज एवढं भारी वाटतंय मला, एवढं भारी वाटतंय अक्षरशः. सरांना काय भेट द्यावं, काय बोलावं, काय सरांसाठी काय करू शकतो मी, असं माझी इच्छा आहे की सरांसाठी काय केलं पाहिजे.
सरांसाठी काय करू नका, सरांना एक मिठी मारा, सरांना तेच आहे. तुम्ही पाया पडा सरांच्या, आपल्या कधी इच्छा नाही तुम्ही पाया पडा कुठल्या विद्यार्थ्यांनी सरांना.
हा, बरोबर आहे, चालतंय सर.
सर आपले. Love you sir.
तुम्हाला गायकवाड सर, तुमचं मत कोणी विचारलं नाही, मी तुमचं मत विचारतोय.
हा, मेन पॉइंट.
रोहित गायकवाड सर, तुम्ही काही बोलावं, तुम्ही स्वतः बोलणार, दोन शब्द बोलणार, काही करणार घोडके सरांसाठी.
मी स्वतः ऐका ऐका नाही
तुम्ही पण या की
थांबा,
त्यांच्या पाहुणे आहेत तुम्ही
पार्ट पार्ट
मी स्वतः प्रेसवाला बोलतो तुम्हाला.
या. प्रेसवाला असू द्या, हा बोला, सांगा.
हा, मी
राऊंड निघले किंवा हे माझ्या पाय असं तसं काय राऊंड निघले किंवा हे माझ्या पाय असं तसं काय.
माझं 100 मीटर माझं 100 मीटरला आणखी सुद्धा कोण हात धरत नाही, त्याला आणखी सुद्धा कोण हात धरत नाही.
हा
गोळा माझा 10 मीटर, पण 1600ला आज मी 5:20 पळत होतो.
हा हा
गोळा माझा 10 मीटर, पण 1600ला आज मी 5:20 पळत होतो.
हा हा
पण आता मी मध्ये जरा चुकारपणा सरांचं नाही ऐकल्यामुळे मी आज 6 मध्ये पळत आहे. माझी खरी खरी कॅपॅसिटी मी सांगतो तुम्हाला.
हा, ही सुधारण्यासाठी तुम्ही सरांकडून काय?
म्हणजे माझ्या रोज चालूच आहे आता वर्कआउट चालूच आहे आपला, म्हणजे सुधरेल ही अपेक्षा आहे माझी आणि सरांना माहिती आहे मी करू शकतो, त्यामुळे सर मला रोज बोलते.
हा हा, चालतंय रोहित सर.
टोमने.
आणि आज ट्रिपला आल्याबद्दल मी सर्वांचे मनभर व्यक्त करून तुम्हाला आता तुमचे शब्द सांगा.
हे यार हे.
सर, मला आता अक्षरशः चक्कर यायला आहे. एवढ्या मोठ्याशा दगडाने, अशी मोठ्याशा दगडात माझी मोठीशी डांग टाकायची म्हणजे असं मोठंसं डायरेक्ट घास होतोय, त्यामुळे
<laughs> चक्कर येईल. दगड दाखवा सर, दगड.
आपण आता काय करू माहिती आहे का
ही एवढी मोठी मोठी दगड.
माझी आता धाप भरायला लागली रोहित सर. मला आता स्टिंग घ्यावीशी वाटायला लागली.
शुभम सर, तुमचं थोडं कमी वेळ म्हणून व्यक्त राहिले, मी जरा इकडे.
झाले झाले.
शुभम चौगुले सर.
शुभम चौगुले नाही, तुमचं थोडं मन व्यक्त केलं पाहिजे.
तायक्वांदोचे.
तुमच्या कन्नड भाषेत बोलायला शुभम सर.
हा, तुमच्या जरा म्हणजे तुमच्या भाषेत बोलून दाखवा एक दोन शब्द सरांबद्दल व्यक्त करा म्हणून.
अण्णा. हा.
मी तुमचा तुम्ही काय
अजून एक, अजून एक, अजून एक. Once more, once more.
आज
यंता वाटलं अंता कमी जमत.
नाही सर, तुम्ही मी सरांचं म्हणून व्यक्त केलं त्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभार आहे.
हो, दमान दमान तुमचं काय
आता कोण राहिलं आता?
आता काय करू आपण माहितीये का, तसा ब्रेक घेऊ आणि जी 24 तास रणभूमीमध्ये तुमचं सरचं स्वागत करू 5 मिनिटानंतर.
हं.
नमस्कार.
नमस्कार. चला, जय हिंद. चलो.
बाग.
छत्रपती शिवाजी महाराज की की, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की की.
नाही, आता मस्त पहिल्यापासून पुन्हा येऊ जरा, पुन्हा सगळ्यांचे मनोज व्यक्त करत मागे येऊ आपण.
<laughs> हे राहिला.
रोहित राहिला, रोहित सर्वच राहिला, रोहित सर्वच राहिला.
रोहित सुरवसे, भूषण कांबळे, रोहित सुरवसे चला.
हो थांबा, जी 24 तास मध्ये पुन्हा एकदा सर स्वागत करत आहे रोहित सुरोश यांचं. म्हणजे तुम्हाला आज कसं वाटतं ट्रिपला आल्याबद्दल?
मला ट्रिपला आल्याबद्दल खूप आनंद होत आहे, पण हा संकटाचा मार्ग पार करताना खूप त्रास बी होत आहे
हाय.
हा, म्हणजे असं डोंगर दऱ्यातून चालताना तुम्हाला त्रास पण होत आहे, पण एन्जॉय पण वाटत आहे, दुःख पण होतंय, पण असं एन्जॉय पण.
आणि एन्जॉय बी तेवढाच होत आहे. एन्जॉय पण होत आहे. एन्जॉय जीवाभावाचे मित्र असल्यामुळे काय वाटत नाही.
हा हा, मला काय की तुम्ही रणभूमीमध्ये कडक कडक वादळ आता चालवला.
हो, उडके सरांमुळे सगळं सगळं टेन्शन आहे.
हा, तुमचं टायमिंग किती येतं आता 1600 मीटरचं?
आमचं 1600 मीटरचं टायमिंग म्हणजे 5:30 पर्यंत येतं.
बरं, 5:30 पर्यंत. म्हणजे तुम्ही अर्धी मारताय एवढं खरं आहे.
हो,
हा, म्हणजे विकास सरांबद्दल तुम्हाला काय दोन गोष्टी बोलू वाटतील म्हणजे असे?
विकास सरांबद्दल बोलायचं म्हणजे आपल्या महाराष्ट्रात असा कोच आपल्याला सापडणार नाही, भेटणार नाही.
शब्द अपुरे.
म्हणजे एवढे तुमच्या तुम्हाला प्रॅक्टिस घेते.
हो हो.
भूषण कांबळे.
आपण आता काय करू माहितीये का, आपले टॉपचे विद्यार्थी भूषण कांबळे ह्यांना
हा,
लाडके लाडके विद्यार्थी,
थांबण्याची विनंती करूया आणि त्यांनी जाग्याला थांबावे ही माझी अशी विनंती आहे तुम्हाला.
पशाला पळवा.
लाडके विद्यार्थी,
कोण आहे रे मास्तर?
थांबा थांबा,
पशाला पळवा पळवा. ओके ओके, पळवतो पळवतो.
इकडे ये.
बोल बोल इशू.
टीजे टॉप विद्यार्थी यार इकडे.
मास्तर पशाला पळवा. पळवतो पळवतो, 100% पळवतो.
कोण आहे मस्त?
हे आपल्या भूषण कांबळे टॉपचे विद्यार्थी ह्यांचे मनोगत व्यक्त करूया आपण.
कोण आहे काय माहित नाही, पण पशाला पळवा म्हणतात.
कॅमेरा माझ्याकडे आता.
कॅमेरा तुमच्याकडे केला जाईल आणि हा
मी काय म्हणतो माहिती आहे का, आम्हाला सांगितलं 4-5 किलोमीटर ट्रॅकिंग आहे, खूप पक्षी प्राणी असतील, पण इथं काय दिसत नाही मला.
हा हा नाही, आपल्याला दुसऱ्या जंगलात जायचं आहे आणखी. आपल्याला ही 7 किलोमीटर इथं.
अहो मी काय म्हणतो माहिती आहे का, मला लागले भुका, पण जंगल आहे म्हणलं काय फळे वगैरे भेटतील, पण काय भेटत नाही इथं.
हा हा नाही, फळे नाही इथं, फक्त माणसं भेटतील, दुसरं काय तुम्हाला भेटणार नाही. बाहेर गेलो ना तुम्ही, म्हणजे तुम्हाला सगळं भेटेल. तुम्ही आता म्हणजे सरांबद्दल आणि ग्राउंड बद्दल आणि ट्रिप बद्दल दोन दोन शब्द बोलू शकता.
ट्रिप म्हणजे हा एक खूप आनंदाचा क्षण आहे आमच्यासाठी, कारण की रोज रोज ग्राउंड करून करून सरांचा मार खाऊन खाऊन आम्ही खूप दमलो आहे.
दमलं म्हणजे तुमचं अंग घट्ट झालंय, घट्ट झालंय, किती जरी मारलं तरी तुम्हाला काय होत
दमलो म्हणजे मग काय, त्यामुळे सरांना खूप आग्रह केला आम्ही, 2-3 दिवसाची ट्रिप काढा म्हणून. सरांनी आमच्या आग्रहापोटी घेतलेला निर्णय आहे तो आता आम्हाला भोगायला लागलाय, कारण की मिनिमम मॅक्झिमम 7 किलोमीटर चालत जायचं आणि चालत यायचं.
ते काय एन्जॉय आपण तो चालू शकतो. पण दुसरं काय आणखी तुम्हाला म्हणजे अनुभव काय भेटला ट्रिपला आल्याबद्दल
अनुभव हाच भेटला की 2 दिवस सुट्टी भेटली, ती खूप मोठी गोष्ट आहे.
अजून
आणि ग्राउंड बद्दल तुम्ही काय बोलू शकता विकास सरांना?
ग्राउंड बद्दल सरांना जेवढं बोलावं तेवढं कमी आहे. आणि ग्राउंडच्या बाबतीत सर हे असे आहेत, त्यांचा कोणी हात पकडू शकत नाही.
बाप आहेत बाप.
तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर पंढरपूरला रणभूमी करिअर अकॅडमी भेट द्या, मग तुम्हाला कळेल.
भेट द्या. आणि नंबर आहे 8975576192. ह्याला कॉल कधी करू शकता तुम्ही. आणि Ranbhumi Academy पंढरपूर आणि आपला युट्यूबला बी चॅनल आहे, इंस्टाला आयडिया आहे, तुम्ही कधीही बघू शकता.
मी पंढरपूरमध्ये कुठं पण या, फक्त म्हणा विकास घोडके किंवा रणभूमी करिअर अकॅडमी, तुमचा डायरेक्ट हात पकडून सरांजवळ आणून सोडतील. विषय संपला.
तुम्हाला आता टीएची तुम्ही पर्ची मारलेली आहे, त्याबद्दल तुमचं काय म्हणजे म्हणजे तुम्ही पोलीस भरती सुद्धा मार्क चांगली घेतले होते आणि तुम्हाला आता
मी जेव्हा सुरुवातीकडे आलतो ना तेव्हा माझं टोटल काउंट पडत होतं 32, आता पडते 45.
हा, माझी अपेक्षा आहे की तुम्ही 47-50 सुद्धा पाडू शकता, कारण की तुम्ही चांगलं पाहता, मी बघितलं स्वतः.
हे
पण तुम्हाला कसं वाटतं?
मला खूप भारी वाटते असं, कारण सरांच्या मार्गदर्शनाखाली मी ग्राउंड प्रशिक्षण घेत आहे, त्यामुळे
म्हणजे आता तुम्ही टीएची पर्ची मारली, तुम्हाला कसं वाटतं? म्हणजे टीएची पर्ची मारली तुम्हाला आनंद का झाला विकासांना बघितलं बघितलं?
टीएची पर्ची मारल्यानंतर मला खूप आनंद झाला, कारण की अख्ख्या पंढरपुरात कोणीच टीएची पर्ची मारली नव्हती.
<laughs> एकाच वाघाने मारली तेवढी.
एक ठराविक 2 किंवा 3च मुलं होती पंढरपुरातली,
हा
त्यामुळे आनंद हा खूप झाला.
ठीक आहे, ठीक आहे.
अजून
आता आपण कोणाचं मनोगत व्यक्त? राजा भाऊ, मला वाटतं तुम्ही दोन शब्द इंग्रजीमधून बोलून जरा मनोगत व्यक्त करावं. तुम्ही इकडे या. राजा भाऊ, थांबा, राजा भाऊ, राजा भाऊ आता फोटो घेण्यात नाराज आहे
thank you issue, तुला बोललो तो ये म्हणून, तू काय आली नाहीस.
तुमचे. ओ इकडे घ्या. राजा भाऊचे दोन शब्द
रोहित सर आपण बोला जरा म्हणतात. रोहित सर कोण आहे? हा रोहित सर, राजा भाऊ चला.
राजा भाऊ तुमचे मनोगत व्यक्त करा काय तर असे ट्रिपला आल्याबद्दल तुम्हाला कसं वाटतं?
एक नंबर वातावरण, एकदम प्रशस्त वातावरण आहे.
हा
ट्रेकिंगचा अनुभव एक नंबर आहे.
हा,
हा, ही फक्त घोडके सरांमुळे शक्य झाले. हे पहिल्यांदा आम्हाला पॉईंट बघायला मिळाला घोडके सरांमुळे.
मलाही माहिती आहे घोडके सरांसारखे अख्ख्या पंढरपुरात सर कोण नाही, पण तुम्हाला काय बोलणं असं म्हणजे तुम्हाला वेगळं काय वाटतं?
हा सर नाही, घोडके सरांसारखा कोच आणि गुरुवारी कुठंच भेटणार नाही.
हे बरोबर बोलला तुम्ही, माझ्या मनातलं बोलला.
हा, एक नंबर गुरुवारी आहेत आमचे.
हा
आणि असं पर्सनल लक्ष देणारे एक मुलासारखे, एका स्वतः म्हणजे आपण एक आपल्या घरातले फॅमिली मेंबर असतो ना तसं सांभाळायचं प्रत्येक मुलाला, प्रत्येक मुलाकडे लक्ष देतात. एक नंबर गुरुवारी आहेत.
बरं, तुम्ही आपल्या अकॅडमी बद्दल काय दोन गोष्टी सांगू शकता?
अकॅडमी बद्दल तुम्हाला सांगा, प्रॅक्टिस तर एक नंबर घेतो, रिझल्ट एक नंबर आहे. मी एक 2 महिने झाला आलोय, माझ्यात खूप बदल झालाय माझ्या स्वतःमध्ये.
मग आणखी काय तुम्ही बोलू शकताय का?
सरांचं मी नाव मला पण माहित नव्हतं रणभूमी अकॅडमी. सरांचं नाव असं खूप मुलांना जी भरती झालेली मुलं आहेत ना त्यांच्याकडून बघून मी अकॅडमी जॉईन केलेली आहे.
तुम्हाला मी एकच बोलू शकतो की लवकरात लवकर रणभूमी अकॅडमीला व्हिजिट करा. आणि सरांचा नंबर आणखी एकदा सांगतो, 8975576192. आपले युट्यूबला आपला चॅनल आहे आणि इंस्टाला आयडी आहे. तुम्ही कधी बी इंस्टाला किंवा युट्यूबला आपला चॅनल किंवा आयडी बघू शकता आणि भेट देऊ शकता. हा राजा भाऊ, तुमचं काय म्हणणं आहे? म्हणजे तुम्ही दोन शब्द बोलू शकता.
आम्ही लय.
नाही, म्हणजे तुम्हाला भूक लागली मी समजू शकतो, पण तुमचं सरांबद्दल किंवा आपल्या ट्रिप बद्दल दोन शब्द तुम्ही मनोगत व्यक्त करावे.
माझं मत होतं ट्रिपला आपण 7 किलोमीटर जाणार आहे, पण इथे एखादा पक्षी भेटेल, प्राणी भेटेल, ते कुठे गेले?
ते बरोबर आहे, पण आता तुम्हाला बोलायचं की आता वाढत्या आता इकडे चालू माहिती आपण ट्रिपला आलो, वाढत्या प्रदूषणामुळे पक्षी प्राणी दिसत नाहीत, पक्षी तर दिसत नाहीत टावरच्या ह्याच्यामुळे. तुम्हाला
लोकांना सांगितलं पाहिजे ना आपण ते पण.
तुम्ही मग दोन शब्द बोला ना त्याच्यावर. तुम्ही दोन शब्द
स्वतः महादेव सर सांगतील ते दोन शब्द.
महादेव सर बोला. हा. आता वाढतं प्रदूषण आहे, त्याच्यावर काय केलं पाहिजे?
प्रदूषणाबद्दल.
हा, सोल्युशन काढलं पाहिजे. म्हणजे ते आता पक्षी दिसत नाहीत आधीसारखे. आधी झाडावर बसले की पक्षी असं गजबजून झाड दिसायचं.
पाहिजे आल्यामुळे झाले.
पाहिजे आल्यामुळे. म्हणजे तुम्ही सरकारला काय सांगू शकता?
सरकारला एवढंच मत आहे की पाहिजे ते लवकर बंद करा, प्राण्याचा जीव घेऊ नका.
माझं एक म्हणणं आहे की आता आता आमचे गुरुवारी विकास सरांचं मी मत इथं घेऊ शकतो.
हो, घ्या घ्या.
बरं, तुझ्या आधी माझं एक मत आहे.
हा, बोला. आम्ही येऊ शकतो.
अजून कोण राहिलं तर?
तुम्ही राहिला सर.
नवीन आहे.
तुझे मनोज व्यक्त करायची माझी इच्छा आहे, डबल बाबा तू इकडे.
टॉप मध्ये झालं पाहिजे.
टॉप मध्ये आपला गुलीगत सिंह असा काय तर म्हणजे त्याला नाव पडलेलं आहे सिंह, पण मी त्याला विकी म्हणून बोलू शकतो. विकी, तुझं काय म्हणून व्यक्त करू शकतो?
मी माझं मनोगत व्यक्त केलं होतं पहिलं बी आणि अजून बी सरांबद्दल बोलायचं होतं. सरांबद्दल बोललं तेवढं कमी आहे. आजपर्यंत सरांनी आमच्या अकॅडमीतलं असू द्या किंवा बाहेरच्या अकॅडमीतलं असू द्या, कधीही काय तुलना केली नाही आमच्या सरांनी. जरी बाहेरच्या विद्यार्थ्यांनी जरी काही त्यांची प्रॉब्लेम असेल, जरी प्रश्न विचारला माझा असं असं आहे तसंच आहे, दुसऱ्या मिनिटाला सरांकडे उत्तर आहे. असं सरांचं आमचं हे आहे. आणि तुमचा कुठलाही प्रॉब्लेम असू द्या, आमच्या सरांना विचारा कधीही. सर तुमचा किती बी कसला बी प्रश्न असू द्या, सरांना विचारा.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे सरांना लिगामेंट प्रॉब्लेम असू दे किंवा इंजुरी असू दे, तर इंस्टाला किंवा युट्यूबला जर इंस्टाला मेसेज केला तर तुम्ही त्याला मेसेज देऊ शकता.
रिप्लाय लगेच दुसऱ्या मिनिटाला.
ठीक आहे, म्हणजे
अक्षयचं झालं आहे, पण तुम्ही पाहिलं नाही ते. Study for target.
आता आपण काय
अक्षय राहिला आहे म्हणते.
अक्षयला घ्या.
हो का, या अक्षय सर आहे तिथं.
थांबा, थांबा, अक्षयचे मनोज व्यक्त करून थांबा. अक्षय नाही, थांबा.
म्हणणं
मला असं तुम्ही आमचे बंधुराज आहात, पण तुम्हाला कसं वाटतं ट्रिपला आल्याबद्दल?
खूप आनंद वाटतोय, उत्साह खूप आहे बघण्यासाठी.
स्टडी फॉर टार्गेट हा कोण आहे मला समजेल का? म्हणजे मला काही कळे नाही.
नाव सांगा कोण आहे.
तुम्ही बोलू शकता. तुम्हाला कोण असं अडवणार कोण नाही. तुम्ही जे तुमच्या मनात व्यक्त होतं ते तुम्ही बोलू शकता.
इथं आल्यासारखे आपण devkund बघतोय आपण खूप छान असं
विक्रांत भालेराव, गुड.
आणि इथं खूप बघण्यासारखे पॉईंट पण आहेत आणि आपण एन्जॉय करूया खूप.
आणि ऐका, आपल्या अकॅडमीचे वैशिष्ट्य आणि ट्रिपची फी आणि ट्रिप मध्ये काय काय आहे तुम्ही मला दोन शब्द गोष्टी बोलून सांगू शकता.
मी लय वेळ घेत ना, थोडक्यात सांगतो. तसे आपल्या ट्रिपची फी 2100 आहे आणि 5 पॉईंट आहे.
त्या पाच पॉईंट नाव सांगता.
ठीक आहे, सांगतो. पहिला आहे devkund, दुसरा रायगड आपला अलिबाग आणि दुसरा चौथा कुर्डुगड आणि पाचवा अलिबाग बीच.
कुर्डू.
म्हणजे 5 आपल्याला पॉईंट आहेत बघण्यासाठी, खूप छान आहे ते. तुम्ही बघू शकता.
म्हणजे त्यात त्यात सरांकडे जेवण, गाडी बिडी सगळं.
हा, सगळं त्यात.
बरं, मग ग्राउंड बद्दल काय बोलू शकता?
ग्राउंड मधलं बोलण्याचा उद्देश खूप छान सर घेतात प्रॅक्टिस, फक्त आपण मन लावून केली पाहिजे, एवढी एक गोष्ट तरी.
मला असं कळतं की सरांनी जेवढा वर्कआउट घेतलाय त्याची पोरं 40% वर्कआउट करून सुद्धा पोरं आउट पळते. हे खरं आहे?
खरं आहे, खरं आहे.
आणि 100% जर वर्कआउट केला तर पोरं किती पळतील तुमच्या?
पळतेली, तसं म्हणलं तर पोरं आउट पळतेली. 4-5च्यात पळतील पोरं.
म्हणजे मी बघतोय असं रोज की पोरं सर जेवढा वर्कआउट सांगतो, सरांनी जर 20 राऊंड मारले त्यातली पोरं तर 10 ते 12 राऊंड मारतील. म्हणजे तुम्हाला कसं वाटतं, ते बरोबर आहे का?
हे कसं मारतात नाही, सगळं मारतात, एक दिवशी क्वचित मारत नाही ते. दररोज मारतात पोरं.
हा.
ठीक आहे यार.
मग तुमचं म्हणणं चला, 5 मिनिटाचा ब्रेक घेऊ आता.
तर हाय गाईज, आपण येथे ट्रिपसाठी आलेलो आहे. म्हणजे रणभूमी अकॅडमीचे सर्व मुलं. तर आपण इथं मोबाईलच्या नेटवर्क आणि चार्जिंग कमी असल्यामुळे आपण <clears throat> इथं थांबत आहे. आपण काही वेळात आपण बाकीचे अपडेट देऊ आणि इथे आपण थांबूया. ओके.